बातमी नाशिकमधून. नाशिकच्या दिंडोरीमध्ये बनावट नोटा छापणाऱ्या तीन जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दिंडोरी पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिंडोरीतील लॉजवर हा छापखाना सुरू होता. प्रिंटर, कागद आणि मोबाईल पोलिसांनी जप्त केलेला आहे. वीस हजार सातशे रुपयांच्या मुद्देमालासह तिघांना बेड्या ठोकल्यात. यापूर्वी आडगावला दोन हजार सतरा मध्ये, दोन हजार एकवीसला सुरगाण्यामध्ये आणि दोन हजार चोवीसला निवडणूक काळामध्ये अंबडला बनावट नोटांच्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर खूप धक्कादायक बाब आहे ही. दिंडोरीमध्ये बनावट नोटा छापणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि यापूर्वी देखील अशा घटना नाशिकमध्ये घडलेल्या दिसत आहेत.
कारण एक मोठी कारवाई पोलिसांची ही म्हणावी लागेल. नाशिक दिंडोरी रोडवर असलेल्या एका लॉजमध्ये हे बनावट नोटा छापण्यात येत आहेत अशा पद्धतीची माहिती जी दिंडोरी पोलिसांना मिळाली आणि त्या सगळ्या माहितीनंतर दिंडोरी पोलिसांनी या लॉजमध्ये जाऊन जे छापा टाकला, इथे असलेले काही लोकांना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि बनावट नोटा तयार करण्यासाठी जे मशिनरी लागतात ते मशिनरी सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि काही बनावट नोटा जे छापलेले होते त्या नोटा सुद्धा पोलिसांनी हे ताब्यात घेतल्याचं माहिती मिळते. या सगळ्या संदर्भात अकरा वाजता दिंडोरी पोलीस ठाण्यामध्ये एक पत्रकार परिषद पोलीस घेणार आहेत आणि त्याच पत्रकार परिषदेमध्ये ही सगळी माहिती पोलीस देताना आपल्याला बघायला मिळणार आहे.
जी
आणि या आधी सुद्धा अशा पद्धतीच्या घटना, बनावट नोटा छापण्याच्या ज्या घटना आहेत ते नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीची घटना पुन्हा एकदा दिंडोरीमध्ये घडलेली आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता पोलीस काय माहिती देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदीच यावर आपलं लक्ष असेलच किरण, मात्र आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.